आषाढी वारीनिमित्त लहान मुलींना बघा एकदम सुंदर आणि आकर्षक दिसणारा पण तेवढा सोपा असणारा हा धोती काष्टा ड्रेप आहे. सोप्या पद्धतीने माहिती सांगितलेल्या आहेत, खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. लहान मुलींना कोणती साडी वापरायची किंवा ती कशा प्रकारे व्यवस्थित नेसवायची सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आहेत. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सध्या आषाढी वारीसाठी सगळ्याच मम्मी लोकांना प्रॉब्लेम पडलेला आहे की आपल्या छोट्या चिमुकलीला ना छोटी रुक्मिणी बनवायचं आहे, पण साडी कोणती निवडायची आणि कशी नेसवायची. चला तर मग आपण पटकन बघूयात. तर बघा या ठिकाणी सहावारी साडी आहे जी आपली रेग्युलर म्हणजे मोठ्या बायकांची जी असते तीच आहे. मोठे काठ आहे, थोडंसं गाठ मारायला प्रॉब्लेम येतोय, तर तरीसुद्धा एकदम व्यवस्थित जास्त फुगीर न होता गाठ मारलेली आहे. डाव्या साईडला 2 हात एवढं अंतर सोडून, थोडंसं मी जास्त सोडले का तर या साडीला शेवटपर्यंत काठ नाहीत यासाठी, तर ते पुढे पण सांगते मी. तर बघा दोन्ही पायामधून ही जी साडी एक्स्ट्रा सोडलेली घेतलेली आहे त्याचं एक जे टोक होतं ना ते मी पाठीमागच्या साईडला खोचलेलं आहे. तर इथे आपल्याला काष्टा करायचं नाही, कारण की जे मेन काठ आहे की नाही ते पुढे ॲज अ धोती म्हणून पुढे येणार आहे. तर बघा आता तिच्या कमरेपर्यंत तो काठ यावा यासाठी मी साडी जास्त सोडली होती, म्हणजे सुरुवातीला मी जे म्हटलं होतं. तर बघा आता तो काठ आहे की नाही एकदम धोतीसारखा परफेक्ट दिसावा यासाठी आतल्या बाजूने 2-3 प्लीट्स बनवायच्या. मध्यंतरी जी साडी असते ना ती छान हातात अशी ओढून घ्यायची, पकडायची आणि पुढच्या साईडला ती तिथे खोचून घ्यायची एकदम खालीपर्यंत. याने काय होईल, एक्स्ट्रा मधलं जे कापड असेल की नाही तर ते सुद्धा व्यवस्थित मॅनेज होतं. काठ बघा परफेक्ट बसतो, 2-3 छान प्लीट्ससुद्धा दिसतात साईडला आणि पाठीमागे सुद्धा साडी छान अशी सेट झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे साडीचा एक टप्पा पार झालेला आहे आणि अशी रुक्मिणीची पोज देत आहे सिया. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, तर जो पदराचा भाग आहे ना तो परत 2 पायाच्या मधून पाठीमागच्या साईडला घ्यायचा आहे. खूप साऱ्या बायकांना एक प्रश्न पडतोय की सियाचा जो दुसरा एक व्हिडिओ आहे की नाही तर त्याच्यामध्ये तुम्ही साडी छोटी वापरली का, तिच्या साईजची आहे का. तर बघा सगळ्यांनी मी परत ते सांगते की लहान मुलींसाठी वेगळी साडी नसते.
नकट्या नाकाचे फत्रे. तुला सोडून येऊ का? पावसा सोडून येऊ का खाली? हां. मला.
तर बघा मी पिन आणायला गेलेली तोपर्यंत ह्यांच्या अशा गप्पा चाललेल्या होत्या. आता पदर मी प्लीट्स करून घेते जसा काट आहे त्यानुसार. आता मी काय सांगत होती की ज्या सहावारी साड्या आहेत ना त्याच मी नेसवती प्रत्येक व्हिडिओमध्ये. फक्त जी साडी आकर्षक दिसायला, त्याचे काठ उठून दिसणारे आणि वजनाला थोडी हलकी असेल अशी साडी निवडायची लहान मुलींसाठी. तर बघा पदर झालेला आहे छान काठाबरोबर, मोठे काठ आहेत या साडीचे, थोडंसं मोठं वाटतंय पण तरीसुद्धा ते आकर्षक आहेत. साडीचं कॉम्बिनेशन छान दिसतंय त्याच्यामुळे ते उठून दिसतंय, म्हणून मी बरोबर बघा काठाबरोबरच पिन केलेली आहे, लहान केलेली नाही. आणि त्याच्यानंतर बघा वरचा जो काठ किंवा धोतीकडे जाणारा काठ किंवा पाठीमागे जो काष्टा असणार आहे ना तो एकाच साईजचा दिसेल, यासाठीच आपल्याला काठाबरोबर पिन करायचे आहे. यानंतर बघा पुढच्या साईडला परत सगळ्या ज्या प्लीट्स आहेत ना त्या छान एकावरती एक जुळवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर पाठीमागे मी इथे एक पिन लावून घेत आहे. अगोदरच लावते कारण की बघा परत पाठीमागे वरून काष्टा येणार आहे त्यामुळे ती झाकली जाणार आहे. छोट्या मुलींना साडी नेसवताना ना जरी साडीची लांबी मोठी असली ना तरी ती ॲडजस्ट करता येते, मी प्रत्येक व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आणि फिनिशिंग ही व्यवस्थित करायची म्हणजे साडी आकर्षक दिसते. तर बघा मध्यंतरी जी साडी उरलेली होती ना तर त्याच्या बघा आता 3 ते 4 मी प्लीट्स बनवलेले आहेत आणि उलट्या दिशेने ते आपल्याला खोचून घ्यायचे आहेत. तर बघा ज्यावेळेस सहावारीची नऊवारी आपण मोठ्या बायकांसाठी करतो ना तर हे एक्स्ट्रा साडीचं फॅब्रिक राहत नाही, फक्त धोतीसारखं दिसतं आणि लहान मुलींसाठी हे राहतं, म्हणूनच धोतीचा जो भाग आहे ना पुढचा तो काठही दिसतो आणि पाठीमागे हे राहिलेलं कापड पाठीमागे आपण घेतल्यानंतर काष्टाही होतो. फक्त बघा लहान मुलींनाच हा प्रकार जमतो सहावारीमध्ये, न मोठ्या बायकांना जमत नाही. तर बघा या ड्रेपमध्ये बघा पुढे धोती दिसते आणि पाठीमागे काष्टासुद्धा दिसतो, हे एक वेगळेपण आहे, त्याच्यामुळे ना अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर पाठीमागे मी छान ओढून घेतलेला आहे, सोबत पायाच्या साईडने काठ छान जुळून घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या पायाला सुद्धा जसं की अगोदरचा होता तसं ते छान दिसलं पाहिजे. आणि पाठीमागे घेतल्यानंतर बघा जो पदराकडचा जो काठ आहे ना तो आतल्या साईडला घ्यायचा आहे आणि थोडंसं छान तिथे जुळून घ्यायचं, म्हणजे तो पदर आहे ना तो असं वरती यायला नको यासाठी. आणि त्याच्या इकडच्या साईडला बघा जो साडीचा जो काठ असेल ना एक्स्ट्रा कपडा तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि त्याच्यानंतरच काष्ट आपल्याला खोचून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1-2 ठिकाणी तुम्ही पिना लावून काष्टा छान सेट करायचा. सियाची मस्ती चाललेली. आणि हा जो आतला अगोदरचा मी पदर एक पिन लावलेली तो सुद्धा मध्यंतरी मी व्यवस्थित सेट करून परत एक पिन लावलेली. आणि या प्रकारामध्ये खाली सुद्धा एक पिन लावावी लागते. तर बघा का, तर आपण हा जो काष्टा घेतलेला आहे तो पदराचाच अटॅच भाग होता, यासाठी तो पदर हलू नये किंवा तो काठ असं वरच्या दिशेने येऊ नये यासाठी तिकडे एक पिन लावून परफेक्ट असा काष्टा तयार केलेला आहे. तर बघा साडी आपली नेसून झालेली आहे, सगळ्या गोष्टी एकदम फिनिशिंग व्यवस्थित केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या लक्षात आलेलं असेल की बघा सहावारी साडी आहे आणि छोट्या मुलींना किती सहज पद्धतीने नेसवली आहे. परत एकदा फायनल फिनिशिंग करून घ्यायचं आणि मोठे काठ आहेत खाली उतरू नये यासाठी मी इकडे सुद्धा एक पिन लावत आहे पुढे, नाहीतर दुसऱ्या साड्यांमध्ये एवढं काही गरज पडत नाही. त्याच्यानंतर बघा परत एकदा पायाच्या साईडला म्हणा किंवा जिथे जिथे काठ असतील ना तिकडे थोडंसं फिनिशिंग करून घ्यायचं.
आणि तुमच्याकडे जी असेल ना ती ज्वेलरी घालायची आहे. आणि अशा साड्यांमध्ये ना स्पेशली कमरपट्टा आवर्जून घालायचा, त्याने साडी अजून मॅनेज होते आणि त्यांनासुद्धा मग असं थोडंसं छान बांधल्यासारखं वाटतं. म्हणजे कसं इकडून तिकडून पदर म्हणा किंवा पुढचा जो मोठा काठ असतो ना तो सुद्धा सारखा इकडे तिकडे हलत नाही. आणि आत्ता जी नवीन घेतलेली होती ती मोठी चोकर घातलेली आहे, सुंदर दिसत होती. थोडंसं लिपस्टिक आणि नथ सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आपली छोटी रुक्मिणी तयार झालेली आहे. केसात थोडंसं अगोदरचीच हेअरस्टाईल आहे म्हणजे रेडीमेड, आणि त्याला मण्यांची जी गजऱ्यासारखं जे आहे ना म्हणजे हेअरस्टाईलचंच ते आहे, तर ते मी लावलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टींनी थोड्याशा हिरव्या बांगड्या हातामध्ये अशी आमची छोटीशी रुक्मिणी तयार झालेली आहे. आणि तिने बघा लुक पण तसाच, म्हणजे दोन्ही कमरेवरती हात ठेवून दाखवलेला आहे आणि परफेक्ट असं हे साडी ड्रॅपिंग झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा आवडेल आणि तुम्ही सुद्धा मग तुमच्या मुलींना असंच तयार करा. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती म्हणा किंवा तुळस घेऊन तुम्ही फोटोशूट करू शकता, छोट्या छोट्या अशा क्लिप करू शकता, जेणेकरून तुम्हाला नंतर त्या बघायला भेटतील आठवण म्हणून. चला तर मग हा व्हिडिओ इथं संपतोय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.